श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, महाशिवरात्री म्हणजे वर्षभरात येणाऱ्या अत्यंत खास अशा दिवसांपैकी एक दिवस आहे हा. यंदा महाशिवरात्री ही 15 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही देवाधिदेव महादेवांच्या सेवा करायच्या आहे, उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये फक्त 2 शब्द जे आहेत तर ते आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी बोलायचे आहे. हे शब्द बोलल्यामुळे काय होईल तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर नक्कीच देवाधिदेव महादेवांच्या कृपा आशीर्वादाने ती पूर्ण होईल. सोबतच आपण या दिवशी अजून कोणते उपाय करू शकतो, त्याचप्रमाणे आपण कोणत्या सेवा कराव्या या दिवशीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हर हर महादेव हा मंत्र सर्वांनी लिहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, श्री ब्रह्मदेव पालन करणारे, श्री भगवान विष्णुदेव आणि संहार करणारे आणि भगवान श्री देवाधिदेव महादेव हे आहेत म्हणून प्रत्येकाचा शेवट किंवा मोक्ष यावर देवाधिदेव महादेवांचा अंकुश आहे असं देखील मानलं जातं. गेल्या जन्माचे भोग आपल्याला या जन्मात दुःख, हाल, अपेष्टा, संकटे, दारिद्र्य, शारीरिक मानसिक त्रास या स्वरूपामध्ये भोगावे लागतात. या सर्वांपासून मुक्ती देण्याचं कार्य देवाधिदेव महादेव हे करतात. भगवान शंकर म्हणजे हे खरे निर्गुण निराकार परब्रह्म आहेत. अशा या मोक्षकारण्यमध्ये देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करण्याचा हा दिवस म्हणजे शिवरात्रीचा दिवस. हा शिवरात्रीच्या दिवसाला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये या दिवसाचे एक वेगळे महत्त्व सांगितले गेले आहे. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवाचे रात्रीचे पूजन करणे होय. त्याचप्रमाणे महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र आणि तितकी शुभ मानली गेलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रकाशाच्या स्वरूपामध्ये भगवान देवाधिदेव महादेव हे स्वतः प्रगट झाले होते आणि या महाशिवरात्रीला आपण महादेवांची फक्त पूजा केली तरी देखील आपल्या मनातील मनोकामना, इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. या पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये महादेव अवतरले असतात. महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शिवशंकर शिवलिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले, म्हणून या दिवशी शिवलिंगाची खास विशेष मनोभावे पूजा सेवा जी आहे तर ती केली जाते. त्याचप्रमाणे माता पार्वती आणि भगवान देवाधिदेव महादेव यांचा विवाह सोहळा सुद्धा या दिवशी साजरा झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाचे भक्त हे महाशिवरात्रीचे व्रत करतात, उपवास करतात. त्याचप्रमाणे शिव मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीची खास विशेष मनोभावे पूजन देखील करतात. या महाशिवरात्रीला नंदीच्या कानामध्ये 2 शब्द आपल्याला बोलायचे आहे, ज्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती लवकरात लवकर महादेवांपर्यंत पोचेल आणि महादेवांच्या कृपेने ती इच्छा आपली पूर्ण होईल. नंदीच्या कानामध्ये आपल्याला काय बोलायचं आहे त्याचप्रमाणे आपल्याला नंदीच्या कानामध्ये हे शब्द बोलताना ते कशा प्रकारे बोलायचे आहे अशी संपूर्ण माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगणारच आहे. त्यामुळे कृपा करून व्हिडिओ स्किप करत जाऊ नका. प्रत्येक शिव मंदिरामध्ये नंदी महाराज जे आहेत तर ते असतातच आणि शिवाची पूजा केली आणि नंदी महाराजांची पूजा जर आपण केली नाही तर देवाधिदेव महादेवांची पूजा जी आहे तर ती अधुरी मानली जाते. त्यामुळे देवाधिदेव महादेवांची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेला नंदी महाराजांची सुद्धा पूजा करायची असते. नंदी महाराज हे भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक आहे. देवाधिदेव महादेवांचे वाहन म्हणजे नंदी महाराज आहे. शक्ती आणि भक्तीचं प्रतीक म्हणजे नंदी महाराज आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानामध्ये मग्न असलेल्या महादेवांनी नंदी महाराजांना आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना तुझ्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. आणि जेव्हा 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 महादेव ध्यान साधनेमध्ये मग्न असतात त्यावेळी माता पार्वती त्यांची इच्छा नंदी महाराजाच्या कानात सांगत असे. म्हणून आजही बरेचसे जण लोक जे आहे भाविक भक्त आहे तर ती इच्छा आपली नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगतात. परंतु ही इच्छा सांगत असताना योग्य पद्धतीने आपल्याला ती सांगायची असते. नंदी हा शिवलोकांचा द्वारपाल सुद्धा आहे आणि त्याच्या परवानगीशिवाय कुणीही देवाधिदेव महादेवांपर्यंत पोहोचत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. महादेवांना अतिशय अत्यंत प्रिय रंग जो आहे तर तो म्हणजे पांढरा. त्यामुळे शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करा किंवा मग काळा रंग सोडून तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोषकाळी केलेली पूजा ही शुभ मानली जाते. आणि महाशिवरात्री म्हणजे काय, तर भगवान शिवाचे रात्रीचे पूजन करणे. त्यामुळे या रात्रीच्या दिवशी पूजा केली जाते. आपल्याला काय करायचं आहे, जर रात्री शक्य झालं नाही तरी सुद्धा दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला शक्य होईल त्यावेळेला शिवमंदिरामध्ये जायचं आणि जर आपल्याला रात्री शिवमंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर आपण रात्री शिव मंदिरामध्ये जायचं. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी गेल्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे, कारण की फक्त आपण तांब्याभर पाणी जरी शिवलिंगावरती अर्पण केलं तरी सुद्धा देवाधिदेव महादेव प्रसन्न होता. कारण की शिव महापुराणामध्ये सांगितलं गेलं आहे, सारी समस्या का हल एक लोटा जल. त्यामुळे शिवलिंगावरती आपल्याला आवर्जून एक स्वच्छ लोटा भरून जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भस्म लावायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे, बेलाची पानं अर्पण करायची आहे. यानंतर आपल्याला आवर्जून या दिवशी एक का होईना, ज्यांना शक्य आहे त्यांनी 108 बेलपत्र अर्पण करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी एक तरी बेलपत्र अर्पण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. इतरांनी अर्पण केलेले बेलपत्र तुम्ही ते उचलून घेऊ शकता, धुवून परत शिवलिंगावरती अर्पण करू शकता. यानंतर आपल्याला महादेवांची पूजा करून झाल्यानंतर नंदी महाराजांची सुद्धा पूजा करायची आहे. नंदी समोर आपल्याला दिवा लावायचा आहे, नंदीची सुद्धा आपल्याला आरती करायची आहे आणि कुणाशीही न बोलता नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला हरी ओम हे शब्द जे आहेत ना दोन, तर हे बोलायचे आहेत आणि यानंतर आपली इच्छा सांगायची आहे. मग परत एकदा सांगते, हरी ओम हे 2 शब्द बोलायचे आहेत आणि यानंतर आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे. आता आपली कोणतीही इच्छा असू देत, कोणतीही इच्छा असेल, जसं की पैशासंबंधीची असेल, धनासंबंधीची असेल, आर्थिक अडचणी असेल, सततचं आजारपण असेल किंवा मग मनासारखी नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा आपला एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल, त्यामध्ये वाढ होत नाहीये, आपल्याला हवा तसा गल्ला येत नाहीये, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे बोलू शकता. आपली जी काही इच्छा आहे असं तुम्हाला बोलायचं आहे, सांगायचं आहे नंदी महाराजांच्या कानामध्ये. परंतु इच्छा सांगण्या अगोदर हरी ओम हे 2 शब्द आवर्जून बोलायचे आहे. आणि जेव्हा आपण इच्छा सांगणार आहोत ना, तर आपली जी इच्छा आहे तर ती इतरांना अजिबात सांगायची नाही किंवा आपण हळूच बोलायचं आहे आपल्या आजूबाजूला. म्हणजे आता त्या दिवशी बरीचशी गर्दी मंदिरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये असणार आहे, तर आपण ज्यावेळी आपण बोलतोय का नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा सांगतोय तर हे दुसऱ्याला ऐकू जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे. पहिले 2 शब्द तुम्हाला बोलायचे आहेत, नंतर तुमची इच्छा जी आहे तर ती सांगायची आहे आणि पूर्ण व्हावी म्हणून नंदी महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्या चरणाचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. नंदी महाराजांच्या पाठीवरनं तुम्हाला हात फिरवायचा आहे, कुरवाळायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे, सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे. सांगितल्याप्रमाणे 2 शब्द तुम्हाला बोलायचे आहे. बऱ्याच दिवसापासून जर आपली काही कामे अडकलेली आहे, काही केल्या आपली कामं रखडलेली आहे, पूर्ण होत नसतील तर आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचं कच्चं दूध घ्यायचं, दुर्वा घ्यायच्या आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. दूध घेताना ते कच्चंच घ्यायचं आहे, तापवलेलं दूध अजिबात घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे दूध घेताना ते तांब्याच्या भांड्यामध्ये देखील घ्यायचं नाही. तांब्याच्या भांड्याऐवजी तुम्ही स्टीलची वाटी किंवा स्टीलचा ग्लास किंवा चांदीची तर मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला हे दूध घ्यायचं. त्यानंतर पिंपळ वृक्षाजवळ आपल्याला प्रदोषकाळी जायचं, म्हणजे सायंकाळची जी वेळ असते त्या वेळेमध्ये जायचं आणि आपण दुर्वा घेतलेल्या आहेत ना, त्या दुर्वा दुधामध्ये आपल्याला बुडवायच्या आहेत आणि त्यानंतर पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याला करायची आहे. पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर आपण ज्या काही दुर्वा भिजवलेल्या आहेत, बुडवलेल्या आहेत दुधामध्ये, त्या अर्पण करायच्या. दूध सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते देखील अर्पण करायचे. यानंतर पिंपळेश्वरांचं नामस्मरण करायचं आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा षडाक्षर मंत्र तुम्हाला त्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्हाला 108 वेळा पिंपळेश्वरांचा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं पठण करत करत 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला जपायचा आहे आणि त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे. जसं की आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची प्रगती व्हावी, आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, जी काय आपली अडकलेली रखडलेली कामं आहेत तर ती मार्गी लागावी म्हणून आपल्याला त्या झाडाला दोन्ही हात लावून प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा देखील उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे नक्की उपाय करून बघा. नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 2 शब्द जे आहेत तर ते आवर्जून बोलायचे आहे आणि आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती देखील तुम्हाला नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे. आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती सर्वांना समजलीच असेल. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.